रोमिलला इथे नकली कट्टा भेटलाय. मित्रांनो, समजलंय की अचानक कॉलेजच बाहेर सुट्टी आहे.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज मंडे आहे, खूप आळसाचा दिवस आहे, कंटाळा येतोय कॉलेजला जायला, तरी पण जातोय. मित्रांसाठी थांबलोय आता ब्रिजवरती, बघूया आता. आपला कृष्णा कृष्णा आहे, वेदांत पण आलाय खूप दिवसाने. विपुल विपुल बटवा भी दिखा है बहुत दिनों बाद. वेदांत किती दिवसांनी भेटला आहे कुठे पण एवढे दिवस?
आता या दुबईचा दारासोबत प्लॅनिंग चालू आहे, येणार आहे. हा चले, तो गेला बघ.
अच्छा अच्छा, चलो बाय बाय. विपुल पण गेलेला आहे. बाकी कृष्णा पण पाहू शकता, खूप दिवसाने आहे. फेस रिव्हील केला नाही फायनली.
हा बोल.
आणि आपला फोन चालवतोय वेदांत.
हा
मित्रांनो, आपल्याला खूप दिवसाने सगळा पब्लिक भेटलेला आहे, ग्रुप आपला मित्रमंडळ, खास करून पहिला निखिल भेटलेला आहे खूप दिवसाने.
चालू हो जाता है.
तो इव्हेंटला तर आलाच नाही, तुम्हाला माहितीच असेल.
सॉरी, काय कर,
तू इव्हेंटला का नाही आला पण?
इव्हेंटला येऊन काय करायचं तू बोल ना. इव्हेंटला बरोबर ना, आता तुम्हीच बोला.
इव्हेंटला काय फोटो वगैरे काढायचे असतात,
नाही नाही, फोटो काढायचे तर आपण कुठे पण जाऊन काढू शकतो. आता कुठे पण सर्वे काय म्हणणार, आता जाऊ दे, आता मी बोलणार पण नाही.
बरोबर आहे, पण इव्हेंट एकदाच येतो, इव्हेंट एकदाच येतो, यायला पाहिजे होतं ना तुला.
इव्हेंट एकदा तो आपण इव्हेंट रोज ठेवणार ना, एकदा तर सक्सेस तर येऊ दे.
तू एका इव्हेंटला पण आलाच नाही.
आता ते काय करणार बोल ना आता.
चल काय नाही काय नाही, समजू शकतो मी तुझे प्रॉब्लेम.
आता काय प्रॉब्लेम
समजलंय की लेक्चर नाही, तरी पण बघूया आपण लेक्चर आहेत की नाही. काय निखिल, काय तुला काय समजलंय?
काय काय नाही, सुट्टी आहे, मेसेज आलाय.
मित्रांनो, समजलंय की अचानक कॉलेजच बाहेर सुट्टी आहे. काय बोलशील निखिल, कसं वाटतंय आता तुला?
पायांची एक्सरसाइज झाली बस.
अच्छा.
अरे मित्रांनो, आपल्याला रोमिल पण भेटलेला आहे. रोमिल एकदम खुश दिसतोय. कॉलेज अचानक समजला बंदच आहे फुल. कसं वाटतंय मग रोमिल?
बरं वाटतंय एकदम. इथे येऊन ना डोक्याचा शॉर्ट झालाय मित्रांनो.
खूप मित्रांनो बरं वाटतंय. कॉलेजला अचानक सुट्टी भेटली. जेवढी स्कूलला भेटायची ना, पाऊस पडल्यावर एकदम सुट्टी, तशीच असं म्हणजे तसंच वाटतंय. किधर जा रहे हो?
हाँ, हम लोग कॉलेज
हम कॉलेज में टाइम पास करने जा रहे हैं.
कैसा कैसा लग रहा है लेकिन वो क्या
भाई किस बात की छुट्टी है?
आज क्या है?
मालूम कैसा लग रहा है लेकिन छुट्टी रह के?
अभी हम फिलहाल टाइम पास करने जा रहे हैं, गेम वेम खेलेंगे, मस्त मजे करेंगे.
और तेरे को कैसा लग रहा है छुट्टी, मतलब अचानक से मिल गया?
ये तो काला जामुन है.
मित्रांनो, आता नालासोपाऱ्यात जातोय मी पण, कारण की कसं आहे माहिती आहे, जरा मोबाईलचं पण काम करायचं होतं आणि एक स्मार्ट वॉचचं होतं काम, ते पण करायचं आहे. बाकी ट्रेनने जातोय, तिकीट वगैरे काढलं आहे आता. अरे मित्रांनो आता ट्रेनमध्ये चढलो आहे मस्तपैकी.
दाखव ना मला.
बाकी निखिल आहे इथे, बायसेप दाखवतोय, घाबरवतोय लोकांना.
अरे हे
A little longer than a few minutes later.
Finally मित्रांनो, नालासोपारा स्टेशनला पोचलो आणि अचानक प्लॅन झालाय की कॅपिटल मॉलला जायचं.
मास्क काढोय, गुंडा वाटतोय.
आता बघूया कॅपिटल. इथे धूळ सुद्धा खूप आहे म्हणून रुमाल लावलाय. बाकी या लोकांनी काय रुमाल वगैरे लावला नाही ना, काय फरकच पडत नाही.
हे लवडे बदनाम करतो
की रोमिल, तू कुठं राहतो? वेस्टला राहतो की ईस्टला राहतो रोमिल?
वेस्टला राहतो.
वेस्टला कसं आहे म्हणजे तिकडचं?
एकदम चांगलं आहे.
फक्त ईस्टलाच जरा म्हणजे धूळ वगैरे खूप आहे.
ईस्टला आहे ना, एक चांगलं पण आहे, तुम्हाला दाखवतो, या तुम्ही.
तुम्ही या कॅपिटल मॉल फक्त आहे.
बघ गेलं.
अरे मित्रांनो, ऊन सुद्धा खूप लागत आहे आणि धूळ एवढी आहे आणि हा निखिल मास्क काढतोय, खूप धूळ आहे इथे. बाकी रोमिलला विचारू, रोमिल आता कसं वाटतंय कॅपिटल मॉल जाताना?
एकदम बरं वाटतंय, एकदम बरं वाटतंय.
मस्तपैकी थंड थंड वाटेल. आता बघू तिथे काहीतरी खाऊ गेल्यावरती. पहिला आतमध्ये घुसू, जरा फिरू विरू. खूप खूप दिवसांनी कॅपिटल मॉलला आलो, जवळजवळ 2 महिने झाले असतील आलोच नाही, 2 महिन्यानंतर येतोय. बघूया आता. चला मग डायरेक्ट मित्रांनो मॉलच्या आतमध्येच भेटूया. खूप गरमी लागत आहे आणि धूळसुद्धा खूप आहे. चला मग मित्रांनो, आता आपण एका टेलिफोन बूथच्या आतमध्ये आहे, पाहू शकता फुल एकदम. मित्रांनो मला बंद करून गेलेत, हे काय खोल. अरे मित्रांनो, आता कॅपिटल मॉलमध्ये बसलो आहे वरती. तरी मित्रांनो आता थर्ड फ्लोअरला आलो आणि जरा काहीतरी खायचं बघतोय. निशांत आणि निखिल गेलेत आणायला, बघू आता. बाकी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आम्ही जस्ट इथेच आहे, कोपऱ्यातच आहे बरोबर, दाखवतो तुम्हाला. आणि फायनली मित्रांनो खूप तासानंतर आले. काय होतात कुठे कुठे एवढे दिवस
ऑर्डर होत होता.
की आम्हाला वाटलं तिथेच खात बसलात की काय. तरी मित्रांनो आता आपल्या रोमिलच्या पिझ्झाला कटच करून नाही दिलंय, पाहू शकता. <laughs> रोमिलची पूर्ण उदास झाली आहे.
तो साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
अरे मित्रांनो जवळजवळ आता खातोय आणि आपल्या निखिलचा पोपट झालाय. त्याचा काय कॅलरीज बर्न होतात की काय त्याचे काय माहिती होतंय त्याला, तो पिझ्झाच खायला मागत नाही. एकदम त्याचा उदासी झाली त्याची एकदम.
अरे उदास.
आणि रोमिलला पण भेटलाय मस्तपैकी. रोमिल फुल एकदम तुटून पडतोय.
बंद आता.
रोमिलला इथे नकली कट्टा भेटलाय वगैरे मस्तपैकी झालाय. टाइम झोनमध्ये पण गेलेलो जरा टाइमपास करायला. बाकी आपला रोमिल काय बंदुकी धरून काय करत होता त्याचा त्यालाच माहिती.
गोळा मारत होतो.
पण गाईज मला काय समजत नाही, हे निशांत आणि निखिलच्या अंगामध्ये असं काहीतरी हाय शॉक सिस्टम, असं काहीतरी शॉक असं लागतंय असं बेकार. मला आणि ह्याला आपला रोमिलला पण खूप जोरात लागला, रोमिलला जास्त लागला. रोमिल काय बोलशील, म्हणजे शॉक कसा म्हणजे लागतंय लोकांपासून?
आता काय माहित, चेक करावं लागेल.
चेक करावं लागेल डॉक्टरकडे जाऊन.
बड़ा हरामी हो बेटा.
मित्रांनो इथे आता एक क्रिसमसचा सण येतो, त्यामुळे एक मोठा झाड उभा केला आहे, क्रिसमस ट्री पाहू शकता. फायनली गाईज मॉलच्या बाहेर आलो आणि खूप गरम गरम वाटतंय. बाकी निखिलला खूप शॉक आहे काय माहीत त्याच्या अंगात, म्हणजे आम्ही तर लांबच चालतोय निखिल आणि निशांतपासून, म्हणजे काय शॉकचं. बाकी मित्रांनो आपल्याला काकाला पण सोडायला जायचं आहे, काका संध्याकाळी जाणार आहे आपला.
कुठे?
हां, बाकी तेच बोललो जसं की तुम्हाला जायचं आपल्याला सोडायला. तिकीट वगैरे बुक केले, कुठली बस आहे काय माहिती, फक्त आज काका जाणार आहे. काल जाणार होता पण कॅन्सल झाला त्याचं काय कारणास्तव. आज जाणार आहे मस्तपैकी, त्याला जाऊ मस्तपैकी सोडायला. बाकी खूप दुःख होतोय, एवढा आम्ही फिरलो वगैरे आणि आज जातोय गावाला. बाकी मी पण जाणार आहे आता एक हफ्त्यात गावाला, तेव्हाच भेटेल डायरेक्ट. गावाला जाण्याचं कारण सुद्धा एक आहे, तिकडे लग्नाला जायचं आहे. आपला एकाच ग्रुपमध्ये लग्न आहे, तिथे जायचं आहे, लग्न अटेंड करायचं आहे. अरे मित्रांनो आता स्टेशनला आलो आणि खूप धूळ आहे एकदम. आणि बाकी मध्ये आपल्याला स्वरांगी भेटलेली. बाकी आता जातो मोबाईलचं जरा काम करायला, बघूया बॅक कवर भेटतोय काय. तुला काय वाटतं रोमिल, भेटेल का बॅक कवर या मोबाईलचा?
भेटेल भेटेल भेटेल, मोबाईलचं भेटेल कवर, तू चल फक्त.
बघूया बघूया आता, धूळ पण खूप आहे इथे.
A few minutes later.
तरी गायज आता स्ट्रॅप पण भेटत नाही वॉचचा आणि मोबाईलचा बॅक कवर पण भेटत नाही. म्हणजे सगळीकडे शोधलं जवळजवळ, पूर्ण छप्पा छप्पा छान मारला. एकाने सांगितलं दुबई स्टेटला बघा, आम्ही दुबई स्टेटला बघतो आता, बघूया भेटताय काय. अरे मित्रांनो खूप टाईम लागलाय, दुपार झाले जवळजवळ, ऊन कम खूप होता तर जरा सावली भेटले. बाकी आता तिकीट वगैरे काढलाय, आता काय भेटलं नाही, स्ट्रॅप पण भेटला नाही, मोबाईलचा बॅक कवर पण भेटला नाही. आता जातोय सरळ घरी, विरारलाच जातो आता सरळ. बघूया आता कुठली ट्रेन आहे. मित्रांनो आता जवळजवळ प्लॅटफॉर्मवरती आहे आणि खूप मस्त वाटतंय. अरे ठेव, नंतर ज्यूस ज्यूस पिऊ.
आणि निखिल आपल्याला विरारला गेल्यावर ज्यूस पिलवणार आहे, मँगो ज्यूस मस्तपैकी.
आले आले, ट्रेन आली होय.
आणि आपली ट्रेन पण आलेली आहे मित्रांनो, आपली ट्रेन सुद्धा आलेली आहे.
नाला सोपाराला खाली होते ना.
काय बोलतोस? आपली ट्रेन आलेली आहे मस्तपैकी. आता बसू जरा, ट्रेनला गर्दी अशी आहे वाटते, बघूया आता.
गर्दी, अरे
मित्रांनो गर्दी आहे जरा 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 गर्दी आहे, खूप आहे जरा, म्हणजे जास्तच आहे तरी.
जेवली गर्दीच आहे.
अरे मित्रांनो आता ट्रेन भेटलेली आहे आणि हा बायसेपच दाखवतोय कधीपासून, कॉलेजला पण बायसेपच दाखवतो. बाकी निखिल काय बोलशील?
काय नाही.
खूप एकदम हे वाटतंय, विकनेस वाटतंय. आता बघू निखिल आपल्याला ज्यूस पिलवणार आहे. काय निखिल? निखिल ज्यूस पिलवणार आहे आपल्याला, बघूया आता कुठला ज्यूस पिलवणार आहे.
येस, बघू, अजून ठरवलेलं नाही.
मित्रांनो आता विरार स्टेशनला उतरतोय आणि आता जातोय सर्व थेट घरात. तरी गाईज सेंट पीटरच्या इथे आलोय आम्ही, निखिल आहे आपल्यासोबत. आता बाकी निशांत वगैरे ना, रोमिल विमिल सगळे तिकडेच राहतात नाला सोपाऱ्याला, मग त्यांना काही टेन्शन नाही एवढं. आम्ही आलो आता मस्तपैकी, खूप भारी वाटतंय. आणि निखिलची काय वेगळंच. अरे मित्रांनो आता आपल्या काकाला सोडायला जातोय. घरी आलेलो, एवढं काय शूट नाही केलं, खूप कंटाळलेलो, आल्यावर डायरेक्ट झोपलो, शूटिंग करायचं विसरूनच गेलो. ब्लॉग चालू आहे आता कळलं. बाकी आता काकाला सोडायला जातोय, सुप्रिया गाडी आहे, बघूया आता. काकासोबत फक्त एकच बॅग आहे, बाकी काय एवढं नाही, बोजा पण नाही, एवढं काय टेन्शन नाही. बघूया आता गाडीवरून जातोय. स्पॉटवर आलोय. बाकी आता काकाला बाय बाय करूया, बघूया आता. मित्रांनो आता गाडीच्या आतमध्ये आलोय, स्लीपर गाडी आहे. बाकी कसं वाटतंय काका?
एकदम मस्त वाटतोय. आणि आता मी गावाला जातोय.
मस्त वाटतोय. आम्हाला टाकून जातोस गावाला.
गावाला. आणि आता मजा वाटते गावाला जायला.
मला तर नाराजी व्यक्त होते खूप, काय बोलू तुम्हाला, खूप एकदम कसं तरी वाटतंय. एवढे दिवस मस्तपैकी आम्ही खूप मजा केली, इकडे गेलो, फिरलो, खूप फिरलो आम्ही, तरी पण काकाला काय वाटत नाही. कसा वाटतोय मग तुला?
चांगला वाटतोय.
आणि काकाला विंडो सीट भेटली आपल्या मस्तपैकी, इथे स्पेस पण आहे मस्तपैकी, पाय लांब करायला टेन्शन नाही काय. मित्रांनो, ही बस आहे, पाहू शकता स्लीपर.
की आता काकाला बाय करूया. सावकाश जा, सावकाश. मित्रांनो, बस गेलेली आहे अशा प्रकारे आणि आपला काका गेलेला आहे गावाला. चला मग आपण पण जाऊया घरी. मित्रांनो, घरी आलोय आता, खूप थंडी वाजते. बाकी आजचा ब्लॉग आहे इथेच एंड करूया. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.